कोणतेही बँकेचं किंवा इतर कुठलंही कर्ज घेत असताना आपण आधी ते कसं फेडता येईल याचाच विचार करत असतो. पण जर तुम्हाला कुणी असं म्हणालं की तुम्ही कर्ज घ्या आणि ते फेडण्याचं टेन्शन सोडून द्या, तर तुम्ही ते कर्ज नक्कीच घ्याल. पण असं कर्ज कोण देतंय असा प्रश्न तुम्हालाही पडलाच असेल. तर संभाजीनगरच्या प्रियंका रवींद्र निकम ही मागील चार वर्षापासून एक स्कीम चालवत होती. ती लोकांना बँकेकडून असं कर्ज मिळवून देण्याचं आमिष दाखवत होती की ते कधी परत करावंच लागणार नाही, ज्यामध्ये लोकांना तिला काही पैसे द्यावे लागत होते आणि त्यानंतर ती लोकांच्या कर्जाच्या फाईल मंजूर करून देत होती. पण गेल्या चार वर्षात अशी एकही फाईल मंजूर झालेली नाही. प्रियंकानं मात्र या चार वर्षात या कर्जाच्या स्कीमचं आमिष दाखवून सर्वसाधारण लोकांना साठ कोटींना फसवलंय. पण ही कोणती स्कीम आहे ज्यातून लोकांना कर्ज मिळणार होतं पण मिळालं नाही? प्रियंकाने त्याचा कसा उपयोग करून घेत साठ कोटी रुपये जमवले, कसं तिने खोटे कागदपत्र तयार करून बँकांना अंधारात ठेवलंय, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. Sambhajinagar सारख्या शहरात मोलमजुरी करणारे लोक हे नेहमीच आर्थिक कचाट्यात असतात. असं अख्खं आयुष्य हे वेगवेगळ्या कर्जाने हप्ते फेडण्यात जातं. घरातल्या छोट्या मोठ्या वस्तूंपासून ते गाडी, घर, प्लॉट हे ते हप्त्यांवर खरेदी करतात आणि दरमहा त्याचे हप्ते फेडत असतात. अशातच जर कोणी कर्ज घेतल्यावर ते फेडण्याची गरज नाही असं सांगत असेल तर लोक हे कर्ज नक्कीच घेतील. याचाच फायदा घेत प्रियंका निकम या महिलेने एक स्कीम काढली, ज्यामध्ये कर्ज घेतल्यानंतर ती फेडण्याची गरज नाही असं ती लोकांना सांगायची आणि कर्ज मंजूर करून देण्यासाठी ती लोकांकडून हजारो रुपये घ्यायची. आता तिने हे कसं केलं तर याची सुरुवात झाली होती ती दोन हजार एकवीसला. महाराष्ट्र सरकारने दोन हजार एकोणीस पासून मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम ही योजना सुरू केली आहे. या योजनेचा उद्देश हा रोजगार निर्मिती करणं आणि राज्यातील बेरोजगारी कमी करणं आहे. त्यासाठी सरकारकडून या योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील युवकांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी कर्ज आणि अनुदान देऊन त्यांना आर्थिक मदत केली जाते. सातवी पास व्यक्तीला वीस लाख तर दहावी पास व्यक्तीला पंचवीस लाख आणि त्यापुढे शिक्षण झालं असेल तर त्या व्यक्तीला पन्नास लाखांपर्यंतचं कर्ज या योजनेतून मिळतं. पण त्यासाठी सरकारने काही नियम ठेवलेले आहेत. त्यानुसार हे कर्ज घेण्यासाठी आधी ऑनलाईन अर्ज करावा लागतो. त्यासाठी तुमच्या व्यवसायाची नोंद आवश्यक असते. नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्याचं कोटेशन द्यावं लागतं. हे सगळं झाल्यावर राज्यातील राष्ट्रीयकृत बँकांकडे कागदपत्रांची पूर्तता करावी लागते. बँक कागदपत्रांची पडताळणी करून त्यांचे कर्मचारी स्वतः त्या व्यवसायाची पाहणी करतात आणि नंतर ते कर्ज मंजूर करतात. या सगळ्या गोष्टींची पूर्तता केली तरी बँक सर्वसामान्य लोकांना सहसा हे कर्ज देत नाही, कारण त्यांना परतफेड करण्याची गॅरंटी नसते. त्यामुळे काही एजंट याचा फायदा घेत लोकांना कर्ज मंजूर करून देण्यासाठी फूस लावतात. प्रियंकाने याच योजनेच्या माध्यमातून लोकांना कर्ज काढून देण्याची भुरळ घातली. शहरातील भाजीपाला विक्रेत्यांपासून ते पोलीस कर्मचाऱ्यांना तिने या जाळ्यात ओढलं.
लोकांनी तिच्यावर विश्वास ठेवावा म्हणून तिने एस बी आय बँकेचे खोटे कागदपत्र तयार केले, ज्यामध्ये दोन हजार एकवीस बावीसला मंजूर झालेल्या लोकांचे कर्ज पूर्णपणे माफ झाले असल्याचं दाखवण्यात आलंय. तिने या कागदपत्राचा वापर करून भाजीपाला विकणाऱ्या महिला, धुनी भांडी करणाऱ्या महिला, नोकरदार महिलांना कर्ज काढून लाखो रुपये मिळवून देण्याचं आमिष दाखवलं. कर्ज काढून देते ते तुम्हाला फेडण्याची गरज नाही, फक्त फाईल मंजूर करून घेण्यासाठी काही खर्च करावा लागेल असं म्हणत प्रियंकानं तीनशेहून अधिक महिलांना आपल्या जाळ्यात ओढलं आणि त्यांच्याकडून फाईल मंजूर करून देण्याच्या नावाखाली कोट्यवधींची लूट केली आहे. पंचवीस लाख रुपयांची फाईल मंजूर करण्यासाठी वीस हजार तर पन्नास लाखांची फाईल मंजूर करण्यासाठी अठ्ठेचाळीस हजार रुपये खर्च येतो असे ती सांगत होती. कोणत्याही कागदपत्राशिवाय कर्ज मिळेल म्हटल्यावर लोकांनी तिला हे पैसे दिलेत. पन्नास लाख रुपयांच्या रकमेपुढे चाळीस पन्नास हजार रुपये खर्च तसा कमीच आहे, त्यामुळे लोकांनी सहज पैसे देऊन टाकले होते. एकदा का पन्नास लाख मिळाले की ते परत करण्याचं टेन्शन नाही अशा भावनेतून लोकांनी हे पैसे तिला दिले. आता या गोष्टीला एक नाही, दोन नाही, तीन वर्ष झाले तरी फाईल काही मंजूर झाल्या नाहीत. उलट प्रियंकानं फाईल मंजूर होण्यासाठी अडचण येत आहे, ती अडचण दूर करायची असेल तर बँकातील लोकांना अजून पैसे द्यावे लागतील असं लोकांना सांगितलं आणि बँक कर्मचाऱ्यांच्या नावाखाली लोकांकडून आणखीन पैसे काढून घेतले. तरीही फाईल मंजूर झाल्या नाहीत तेव्हा लोक तिच्याकडे तगादा लावू लागले. तेव्हा तिने लोकांना कर्ज मंजूर झालं असल्याचं सांगितलं आणि ते पैसे खात्यावर ट्रान्सफर करण्यासाठी पाच लाख रुपये खर्च लागतोय असं सांगितलं. प्रियंका प्रत्येक गोष्टीसाठी लोकांकडून पैसे मागत होती, त्यामुळे काहींनी हे कर्ज घेण्यासाठीच नकार दिला आणि पैसे परत मागितले. तेव्हा प्रियंकाने लोकांना शंभर रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर शपथपत्र तयार करून दिलं, ज्यामध्ये तिने कर्ज मिळाले नाही तर पैसे परत देईन अशी गॅरंटी दिली, पण कर्ज कधी मिळेल याची निश्चित तारीख तिने काही सांगितली नाही. त्याचबरोबर तिने अनेक बँकांचे खोटे शिक्के आणि डॉक्युमेंट तयार करून घेतले होते, त्याचा वापर करून ती लोकांना अडकवून ठेवत होती. तिने हा सगळा व्यवहार कॅशमध्ये केलाय, फोन पे वगैरे तिने वापरलं नाही, त्यामुळे तिच्यावर कोणाला आधी संशय आला नाही. पण अनेक दिवस होऊन कर्ज मिळत नसल्यामुळे लोक त्रस्त झाले होते आणि प्रियंकाची पैशांची मागणी ही दिवसेंदिवस वाढतच होती. तेव्हा अनेकांना प्रियंका फसवत असल्याचं समजलं आणि त्यांनी तिच्या विरोधात तक्रार दाखल केल्या. सध्या प्रियंका ही सारा परिवर्तन सोसायटीतील अलिशान फ्लॅटमध्ये राहते. तिच्यासोबत तिचा नवरा, सासू सासरे आणि मुले राहतात. अनेक पीडित महिलांनी तिच्या विरोधात तक्रार देखील दाखल केली आहे. संगीता होसूरकर त्यापैकीच एक आहे. संगीतानं प्रियंकाला घरातील सोने नाणे विकून नातेवाईकांकडून उसने घेऊन वडिलांच्या एफ डी मोडून जवळपास पस्तीस लाख रुपये दिले होते. त्यांनी सांगितले की त्यांच्यासारख्या शेकडो महिलांना प्रियंकाने फसवलंय. त्या आता पोलिसांकडे पैसे परत मिळवून देण्यासाठी विनवणी करत आहेत. पण जेव्हा प्रियंकाला याबद्दल विचारलं गेलं तेव्हा तिने एकटीने पैसे खाल्ले नाहीत तर एस बी आयच्या मॅनेजर मनीषा चव्हाण देखील या कटात सहभागी असल्याचा खुलासा केलाय. या दोन्ही महिलांनी मिळून संभाजीनगरच्या तीनशे महिलांना साठ कोटी रुपयांना गंडा घातलाय. सध्या या प्रकरणाचा तपास सुरू आहे. यात आणखी कोण कोण सामील आहेत हे पुढील तपासात समोर येईलच. पण हे सगळं कटकारस्थान उघडकीस आलंय. संभाजीनगरमधील अनेकांना धक्काच बसलाय. पत्रकार डॉक्टर शेखर मगर यांनी गेल्या चार महिन्यांपासून प्रियंकावर पाळत ठेवून हा सगळा प्रकार उघड केलाय. एवढं सगळं होऊनही प्रियंकानं लोकांचे कर्ज मंजूर होणार असल्याचं सांगितलंय. पण तुम्हाला काय वाटतं, हे कर्ज मंजूर होतील की निव्वळ लोकांची फसवणूक केली गेली आहे, हे आम्हाला कमेंट्स करून नक्कीच कळवा. धन्यवाद.